मुलं सतत आजारी पडत असतील, मुलं सारखं चिडचिड करत असतील, घरामध्ये कुठल्याही कार्यात यश येत नसेल, घरामध्ये नेहमी भांडणं होत असतील, आजारपण असेल आणि खूप सारे अशा काही गोष्टी असतात, तर ह्या अमावस्येला हे उपाय केल्याने दीपपूजन करून मनातली सर्व चांगल्या इच्छा ज्या आहेत त्या बोलून दिव्याला स्मरून प्रार्थना करावी आणि असे दीपपूजन केले तर आपल्या घरामधल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समाधान शांती लाभते. गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, उद्या आहे अमावस्या आणि ही अमावस्या देवधोईची अमावस्यासुद्धा म्हणतात, म्हणजे दिवे धुईची अमावस्यासुद्धा म्हणतात किंवा त्या अमावस्येला दिप अमावस्या असं सुद्धा म्हणतात. तर दिप अमावस्या ही खूप सर्वात महत्त्वाची अमावस्या आहे आणि वर्षभरातनं एकदाच येणाऱ्या, प्रत्येक दिवस हा वर्षभरातनं एकदाच येतो. तशा तर वर्षभरामध्ये अमावस्या प्रत्येक महिन्याला असते, पण प्रत्येक अमावस्याचं वेगळं असं महत्त्व आहे. तर ही अमावस्या आहे आषाढ, तर ह्या अमावस्येला दीपपूजन केलं जातं आणि उद्या काय काय आपल्याला उपाय करायचे आहेत, उद्या अमावस्या आहे तर घरामध्ये असं काही प्रत्येक महिन्यातल्या अमावस्येला असे काही उपाय केले जातात जेणेकरून महिनाभर आपल्या घरामध्ये खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं आणि असं केल्याने घरामध्ये खूप प्रसन्न वातावरणसुद्धा निर्माण होतं. तर ताईंनो, उद्या सकाळी उठल्या उठल्या म्हणजे उद्या अमावस्या आहे तर उठल्या उठल्या आपल्या दारामध्ये सगळीकडं सडा मारून घ्यायचा, दारं स्वच्छ धुवून घ्यायची. दारं म्हणजे आपले दरवाजा चौकटी ज्या आहेत त्यासुद्धा स्वच्छ पुसून घ्यायच्या. त्या पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाकायची आणि सगळं पुसून घ्यायचं. दारामध्ये आपण ज्यावेळेस सडा टाकतो, आता फ्लॅट सिस्टीम असेल किंवा बंगल्यात असेल तर दार जे आहे म्हणजे दारामधला पोर्च जो आहे तो त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून स्वच्छ असा धुवून घ्यायचा. आणि घरातील जिने जे काय आहे, जिना असेल, दार असेल, घरातल्या फरशा असतील त्यासुद्धा हळद मीठ टाकून पुसून घ्यायच्या. बघा, हे उपाय आपण महिन्यातनं एकदा किंवा आठवड्यातनं एकदा केले तरी चालतात, पण महिन्यातनं दर अमावस्येला केले तर ह्याचे रिझल्ट खूप असतात. तर सगळ्या घरातल्या फरशा ज्या आहेत त्या हळद आणि मीठ गोमूत्र टाकून सगळ्या फरशा पुसून घ्यायच्या. अमावस्येला दारं, गाड्या, जसं की आपली फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, नेहमी दर अमावस्येला हळद मीठ लिंबू त्याच्यामध्ये टाकून त्या पाण्यामध्ये टाकून गाड्या स्वच्छ पुसून धुवून घ्यायच्या. आणि दरवाजे आपले सगळ्या घराचे दरवाजे आहेत किंवा मुख्य दरवाजा हे सगळं जे आहे ते चकाचक पुसून घ्यायचं. तर बघा, असं केल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जे असेल तर नाहीशी होते आणि घरामध्ये प्रसन्न वातावरण होतं.
तर सगळं घर स्वच्छ करायचं, क्लीन करायचं. अगदी आपले किचन ओटे, किचन जे आहे ते सुद्धा सगळं स्वच्छ करायचं. आणि तसाही श्रावण महिना लागणार आहे, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सगळं स्वच्छता ही पाहिजेच. कारण श्रावण महिन्यामध्ये आपण मांस मच्छी वगैरे काहीच म्हणजे नॉनव्हेज वगैरे काही खात नसतो. तो महिना अगदी पवित्र आहे आणि त्याच्यामुळे घराची सगळ्या क्लिनिंग करून घ्यायची आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या टायमिंगला दीपपूजन करायचं. तर दीपपूजन कसं करायचं ह्याचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि आपल्या चॅनलवरती टाकलेलासुद्धा आहे. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता की दीपपूजन कसं करायचं. आणि घरामध्ये उद्या अजिबात नॉनव्हेज आणायचं नाही. बघा, जी लोकं नॉनव्हेज खातात ते शेवटचा दिवस म्हणूनसुद्धा अमावस्या दिवशी नॉनव्हेज वगैरे आणतात, नॉनव्हेज खातात. तर हे पूर्णतः चुकीचं आहे. कसं आहे, नॉनव्हेज खावं, पण आता पूर्ण महिनाभर तुम्हाला एक अख्खा महिना होता नॉनव्हेज खाण्यासाठी, त्याच्यामुळे उद्याचा दिवस, अमावस्येचा दिवस खूप महत्त्वाचा असतो. त्या दिवशी नॉनव्हेज हा, कारण उद्याची अमावस्या जी आहे ती दीपपूजनाची, दिवे धुवायची अमावस्या आहे. त्या अमावस्येला अजिबात नॉनव्हेज खायचं नाही. आणि नॉनव्हेज का खायचं नाही त्याचं कारणसुद्धा सांगते. नॉनव्हेज खायचं नाही, मद्यपान करायचं नाही, म्हणजे जे ड्रिंक वगैरे करणारे असतील तर त्यांनी ते सुद्धा टाळायचं आहे, त्याचं कारणसुद्धा सांगते. तर बघा, जो व्यक्ती किंवा ज्या घरामध्ये नॉनव्हेज खाल्लं जातं तर उद्याच्या अमावस्येला अग्निदेवता, दीपदेवता, सूर्यदेवता हे जे आहे ते श्राप देतात, लक्ष्मीचा कोप होतो. त्याच्यामुळे असली नॉनव्हेज खाणं हे ह्या अमावस्येला अजिबात करू नये. घरातलं वातावरण बिघडतं, कामाधंद्यामध्ये कुठल्याही यश येत नाही. अशा दिवशी बघा घरामध्ये स्वच्छ असं सुंदर वातावरण, भक्तिमय वातावरण घरामध्ये असलं पाहिजे. तर अशा वातावरण असेल तर घरामध्ये अखंड लक्ष्मी स्थिर राहते. आणि जर आपण मद्यपान, नॉनव्हेज खाणारे असून आणि अमावस्या दिवशी, आता हे दीप अमावस्या आहे, तर त्या दिवशी जर आपण हे केलं, लक्ष्मी कायमची निघून जाते. तर आणि आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा सुद्धा राग अनावर होतो. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कुठलंच चांगलं काहीच घडत नाही. त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. तर जेवढे घरामध्ये असतील नसतील तेवढे दिवे स्वच्छ करून घ्यायचे सकाळी, आणि संध्याकाळी आपल्याला तिन्ही सांजेला छान अशी सुंदर दीपपूजन करायचं आहे. दिव्याने अजिबात ओवाळायचं नाही. तर बघा, आपल्याला 7 किंवा 11 असे 21 असे दिवे करायचे आहेत कणकीचे. त्या कणकीच्या दिव्यामध्ये थोडंसं हळद टाकायचं, मीठ टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं आणि घट्टसर पीठ मळून घ्यायचं आणि त्या ह्याचे कणकीचे दिवे करायचे आहेत. आणि त्या दिव्याने आपल्या बाकीच्या दिव्यांचं औक्षण करायचं आहे, म्हणजे ओवाळायचं आहे. आरती असेल तर आरती करायची आहे. तर अशा पद्धतीनं दिप अमावस्या करायची असते. दिप अमावस्येला तितकंच महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यातल्या अमावस्येला वेगळं असं महत्त्व आहे, तर ह्या अमावस्येलासुद्धा तितकंच महत्त्व आहे. आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करतो, तर त्या अमावस्येला जसं महत्त्व आहे तसंच ह्या अमावस्येलासुद्धा तितकंच महत्त्व आहे.
उद्याच्या दिवशी संध्याकाळी घरातलं वातावरण भक्तिमय असलं पाहिजे. आपल्या घरातलं आपलं दार घर स्वच्छ पाहून लक्ष्मी आनंदात घरामध्ये प्रवेश करते आणि ती कायमस्वरूपी वास्तव्यात राहते. म्हणूनच बघा, अमावस्या दिवशी घरातला कानाना कोपरा जो आहे तो स्वच्छ असला पाहिजे, सुंदर दिसला पाहिजे आणि घरामध्ये प्रत्येक ठिकाणी हा छान असा सुगंध पसरलेला असावा. म्हणजेच धूप, कापूर, अगरबत्तीचा वास घराच्या कानाकोपऱ्यात सगळीकडे दरवळलेला असावा. तर बघा, अशा पद्धतीनं जर आपल्या घरामध्ये आपलं घर स्वच्छ असेल तर लक्ष्मीसुद्धा कायमस्वरूपी वास्तव्यात राहत असते. म्हणूनच आपल्याला हे सगळे जे उपाय आहेत ते अमावस्या दिवशी करायचे असतात. आणखीनसुद्धा खूप सारे उपाय आहेत जे अमावस्या दिवशी केले जातात. बघा, आपल्या घरामध्ये जर मुलांना अभ्यासात लक्ष लागत नसेल, घरामध्ये सतत भांडणे, कटकटे, वाद होत असतील, तर असे छोटासा आजार असेल तर त्याचं मोठं कारण होत असेल, कोर्ट कचेरी किंवा खूप सारे भांडणं किंवा असे खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टीवरनं मोठी भांडणं होत असतील, असे खूप सारे कारणं असतात. अशा जर गोष्टी आपल्या घरामध्ये सतत घडत असतील तर संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला दर आमुष्याला केलं तरी चालतो, पण ह्या आमुष्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर बघा, आपण संध्याकाळच्या टायमिंगला अळणी भात म्हणजे संध्याकाळी तिन्ही सांजेच्या अगोदर थोडंसं अळणी भात शिजवायचा आहे. त्या भातामध्ये दही घालायचं आहे आणि तो भात घरामध्ये दोन वेगळ्या भांड्यामध्ये काढायचा आहे. एक आपल्या देवासाठी काढायचा आहे आणि एक आहे तो आपल्या पितरांसाठी किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला अनेक वाईट नकारात्मक शक्ती असतात तर त्यांच्यासाठी. तर देवासाठी काढलेला भात आहे तो सगळ्यात अगोदर देवाला दाखवून नैवेद्य दाखवायचा. दही भाताचा नैवेद्य देवाला खूप प्रिय असतो. तुम्ही कुठल्याही नैवेद्यापेक्षा दही भाताचा नैवेद्य जर रोज सकाळी देवाला दाखवला तर तो खरंच अप्रतिम सगळ्यात मानला जातो आणि त्या दही भाताच्या नैवेद्य देव आवडीने खातात. पुरणपोळीचा किंवा तुम्ही पंचपक्वानाचा नैवेद्यापेक्षा सुद्धा दही भाताचं महत्त्व खूप आहे. आणि दुसऱ्या डिशमधला भात जो आहे ते त्याच्यामध्ये दही टाकायचा आहे आणि तो भात घराच्या सगळ्या बाजूनी जे आहे ते आपल्या घराच्या चारही बाजूनी, अगदी घराच्या समोरपासून पाठीमागं अशा चारही बाजूनी तो भात जो आहे तो शिंपडून द्यायचा आहे. खूप महत्त्व आहे ह्या गोष्टीचं ह्या आमुष्याला. तर बघा, असं दर महिन्यातल्या आमुष्याला केलं तरी चालतं, पण ह्या आमुष्याला आपण आवर्जून करावे दही भाताचं. आणि कसं आहे, दही भात हे आपले पित्र असतील किंवा भूतखेत असतील किंवा आजूबाजूच्या घराच्या आजूबाजूला खूप वाईट नकारात्मक शक्ती असतात तर त्यांच्यासाठी ते दही भात टाकायचा आहे, जेणेकरून ते दही भात खाऊन तृप्त होतात आणि ते तिथूनच माघारी परत जातात. याच्यासाठी दही भाताचा हा उपाय दर आमुष्याला करायचा किंवा उद्याच्या आमुष्याला. नाही तुम्हाला दर आमुष्याला करणं होत तरी एखाद्या अमावस्याला केला तरी चालतो, पण हा जरूर करावा. आणि कसं आहे तर बघा, ज्या घरामध्ये कुलदेवी कुलदेवतांचा वास असतो, म्हणजे कुलदेवी कुलदेवतांची कृपादृष्टी असते, कृपा आशीर्वाद असतो, तर त्या घरामध्ये असल्या कुठल्याच गोष्टी घडत नाहीत. त्याच्यामुळे आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा कुलाचार हा प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस कुलदेवी कुलदेवतांचं करायचं असतं तर त्या त्यावेळेस त्यांचा कुलाचार करायचा. कायमस्वरूपी त्यांचा आशीर्वाद राहावा म्हणून घरामध्ये त्यांचे फोटो, त्यांच्या मूर्ती असतील तर अमावस्येला किंवा असं इतर दिवशीसुद्धा अभिषेक करायचा त्यांच्या कुलदेवतांच्या वारा दिवशी. तर असं केल्याने सुद्धा आपल्या घरावरती आपल्या कुलदेवी कुलदेवता प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या घरावरती राहतो. आणि असल्या गोष्टी ज्या आहेत त्या घडत नाहीत, म्हणजे विनाकारण भांडणं, कटकटी हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या घडत नाहीत. त्याच्यामुळे आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद हा आपल्या घरावरती कायमस्वरूपी राहतो. आणि छान अशी सुंदर गॅस सगळा स्वच्छ धुवून गॅसची पूजा करून घ्यायची, अन्नपूर्णा मंत्र लिहायचा, हळदीने गॅसवरती किचनच्या स्टाईल्सवरती स्वस्तिक काढायचं, त्या स्वस्तिकवर हळदी कुंकवाचे टिपके द्यायचे. तर अशा पद्धतीनं घरामध्ये सर्वत्र हा सुगंध पसरलेला असावा. उद्याच्या दिवशी म्हणजेच दर शुक्रवारी मंगळवारी घरात पौर्णिमेला अमावस्याला हे सगळे उपाय करावेत. तर असे हे सर्व उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांती नांदते आणि लक्ष्मीसुद्धा अखंड वास्तव्यात राहते. घरात कुठल्याही गोष्टीला काहीच कमी पडत नाही आणि आपल्या मुलाबाळांचंसुद्धा शिक्षणात लक्ष लागतं. आपल्या कुलदेवी कुलदेवतांचासुद्धा आपल्यावरती कृपा आशीर्वाद असतो, राहतो. तर असे काही उपाय असतात जे जे केल्याने, मी म्हणत नाही की ते केल्याने आपल्या घरामध्ये भरपूर पैसा लगेच येईल किंवा आपल्या घरामध्ये असं होईल तसं होईल, पण आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांती लाभते, लक्ष्मी अखंड कायम वास्तव्यात राहते. घरामध्ये खूप सारा पैसा असला म्हणजेच लक्ष्मी नसते. घरातील प्रत्येक व्यक्तीला चांगलं आरोग्य, चांगली बुद्धी, चांगले संस्कार आणि हे सगळं असलं म्हणजे सुद्धा आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. बघा, काही एक एक लोक खूप झोपडीत राहतात पण ते सुखी राहतात, म्हणजेच त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी आहे असं असतं. त्याच्यामुळे असं नाही की खूप मोठा श्रीमंत माणूस बंगल्यात राहतो त्याच्याच घरी लक्ष्मी नांदते असं नाही. झोपडीत असणाऱ्याच्यासुद्धा घरामध्ये लक्ष्मी नांदत असते. म्हणूनच घरामध्ये नेहमी सुखी समाधानी राहण्यासाठी आपल्याला हे सगळे उपाय करायचे असतात आणि हे उपाय केल्याने आपल्याला समाधान मिळते आणि अखंड लक्ष्मी घरामध्ये वास्तव्यात राहते. तर बघा, असे छोटे मोठे उपाय केल्याने आपल्या मुलाबाळांचं अभ्यासात लक्ष लागत नसेल तर आपल्या मुलाबाळांचं लक्ष लागतं, मुलाबाळांना यश येतं, मिस्टरांनासुद्धा कामाधंद्यामध्ये यश येतं, घरामध्ये सुख समाधान शांती लाभते. तर म्हणूनच असे आपल्याला छोटे मोठे घरामध्ये उपाय करायचे असतात, जेणेकरून आपल्या घरामध्ये शांत वाटावं आणि घरामध्ये नेहमी कायम प्रसन्न वाटावं यासाठी.
तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले हे छोटे मोठे उपाय आहेत ते सगळ्यांनी करून पहा आणि ह्याचे रिझल्टसुद्धा असतात. उगाचच कुठलीही गोष्ट केल्याशिवाय होत नसते, त्याच्यामुळे हे सगळे उपाय जे आहेत ते करून पाहावे आणि त्याचं आपल्याला खूप फायदेसुद्धा होतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण भेटूया उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत आणि छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.